सेनगाव तालुक्यातील वलाना या ठिकाणी विद्युत समस्येमुळे नागरिक त्रस्त झाले असून त्यामुळे तात्काळ महावितरणने लक्ष देण्याची मागणी करण्यात आली. या अगोदर महावितरणला निवेदन देऊन सदर विषयाकडे लक्ष वेधण्यात आले, मात्र अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आली नसल्याचे ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात आले आहे. विद्युत पुरवठा अतिशय कमी दाबाने व अनियमितपणे होत असल्यामुळे तात्काळ दखल घेण्याची मागणी ग्रामस्थांनी केली, अशी माहिती आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता सरपंच देवानंद गोरे यांनी दिली आहे.
मी आहे माझ्या प्रिय वलाना गावात. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. त्यानंतर अफाट प्रयत्न करून निजामाच्या ताब्यातून माझा मराठवाडा आम्ही मुक्त केला. पण माझ्या गावची परिस्थिती अशी आहे, प्रशासनाला मी सांगू इच्छितो की माझं गाव मराठवाड्यातलं शेवटचं गाव आहे आणि माझ्या गावात फक्त 3 ते 4 तास लाईन आहे. अशी परिस्थिती या लाईनीची.
दाखवा परिस्थिती पुढे.
हे बघा, फ्यूजच फ्यूज.
गावठाण. गावठाणची लाईन.
अतिशय मुख्य ठिकाणी असलेली ही डीपी, शाळेच्या जवळची डीपी आणि अतिशय सुअवस्थेत अशी असणारी ही डीपी.
ट्रान्सफॉर्मर.